कथा सुरू करण्याआधी तुम्हाला एक छोटासा प्रश्न. तुम्हाला कधी जाणवलं आहे का की काही शक्ती आपल्या जीवनाला शांतपणे दिशा देत असते? कदाचित तीच शक्ती आज तुमच्यापर्यंत ही कथा घेऊन आली आहे. त्यामुळे कथा सुरू करण्याआधी जर तुम्ही इथे नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या काही कथा तुमचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकतील. चला तर मग सुरुवात करूया. धर्मपुरी नावाच्या गावात एक माणूस राहत होता. नाव राजेंद्र. त्याच्या जीवनात पैशाची कमतरता नव्हती, प्रतिष्ठा होती, सन्मान होता, अहंकारही होता, पण मन मात्र रिकामं होतं. रात्री सगळं गाव झोपलं तरी त्याच्या मनात प्रश्नांचा ज्वालामुखी धगधगत असायचा. देव कुठे आहे? देव मला का दिसत नाही? काळ पुढे सरकत गेला आणि एके दिवशी तो मनुष्य मात्र देवाच्या शोधात निघाला. चालत राहिला, पर्वतांकडे, जंगलांकडे, मोठ्या आश्रमांकडे. ज्या साधूंना लोक चमत्कारिक मानतात त्यांच्याकडे गेला. त्यांनी त्याला आशीर्वाद दिले, काहींनी विधी सांगितले, काहींनी गूढ मंत्र दिले, पण त्याच्या हृदयात मात्र शांतता नव्हती. प्रत्येक रात्री तो आकाशाकडे पाहायचा, ताऱ्यांकडे, अंधाराकडे, आणि मनात एक अनुत्तरित प्रश्न फिरायचा, देवा, तू कुठे आहेस? हळूहळू त्याच्या शोधात वेदना वाढायला लागली. काय कमी आहे? काय राहिलंय? का अजूनही देव दिसत नाही? एकदा एका हिमालयातील शांत पर्वतावर प्रचंड थंडी, धुकं आणि अंधाराच्या वेढ्यात त्याचं मन अखेर तुटलं. त्याच्या जीवनातील पहिल्यांदाच अहंकार खाली पडला. तो जमिनीवर बसला आणि मनातून वेदना उघडल्या. ते शब्द कुणाला ऐकू गेले नाहीत, पण विश्वाला नक्की ऐकू गेले. काही आठवड्यांनी थकलेला, निराश तो आपल्या गावाकडे परत निघाला, स्वतःला अपयशी समजत. पण नियतीची दुसरी योजना होती. त्याच्या गावाच्या प्रवेशाजवळ एक जुना शांत वटवृक्ष आणि त्याच्या सावलीत बसलेली एक मूक उपस्थिती. फाटकी वस्त्रे, नुसती मातीने भरलेली काठी, कोणताही तेजाचा अभाव, इतकं साधं रूप की लोक त्याच्याकडे पाहायलाही तयार नव्हते. काहींनी त्याला वेडा म्हटलं, काहींनी भिकारी, काही जण तर त्याला हसत पुढे गेले. राजेंद्रही पुढे जाणार होता, पण अचानक त्याच्या मनात एक हलकी पण प्रबळ ओढ निर्माण झाली. जणू काही कुणीतरी त्याला थांबवत होतं, कुणीतरी त्याला बोलावत होतं. तो शांतपणे त्या झाडाखाली बसला. ना प्रश्न, ना अपेक्षा, ना मागणी. काही क्षण फक्त शांतता. आणि मग काहीतरी अव्यक्त घडलं.
त्याच्या अंतर्मनातील तुफान थांबायला लागलं. शरीर हलकं झालं, विचार मंदावले आणि हृदयात पहिल्यांदा शांतता उतरली. त्या शांततेत त्याला जाणवलं, देव मंदिरात नाही, रूपात नाही, चमत्कारात नाही. देव मिळतो तेव्हा जेव्हा मन शोधणं थांबवतं. देव दिसतो तेव्हा जेव्हा आपलं अंतरंग रिकामं, स्वच्छ आणि नम्र होतं. त्या दिवशी त्याने डोळे मिटले आणि त्याला जाणवलं, उत्तर नेहमी इथेच होतं. देव कधीच दूर नव्हता. दूर तर तो स्वतः चालला होता. त्या दिवसानंतर राजेंद्र रोज काही मिनिटं त्या वटवृक्षाखाली बसू लागला. ना प्रश्न, ना अपेक्षा, फक्त शांत बसणं. जग त्याच्याकडे पाहून आश्चर्यचकित होतं. पूर्वी जो प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण ठेवू पाहायचा, आता तो शांत, निर्विकार, समाधानी दिसत होता. लोकात कुजबूज सुरू झाली, हा बदल कसा? पण राजेंद्रच्या चेहऱ्यावर आता एक गूढ शांतता होती. जणू काही त्याला उत्तर मिळालं होतं, पण शब्द नव्हते. काही दिवसांनी एक सकाळ, हवा विशेष गार होती. पक्ष्यांचे आवाज नेहमीपेक्षा वेगळे आणि मधुर वाटत होते. जणू काही संपूर्ण निसर्ग कोणाची तरी वाट पाहत होता. राजेंद्र वटवृक्षाजवळ पोहोचला आणि त्याने पाहिलं, तो साधू, ते शांत अस्तित्व, तो अज्ञात भासणारा रूप आज त्या ठिकाणी नव्हता.
जमिनीवर कुठलंही चिन्ह नव्हतं, ना वस्त्र, ना पाण्याचा घडा, ना काठी. फक्त हलकी सूर्यकिरणे आणि वाऱ्यात भिजलेली शांतता. त्या क्षणी त्याच्यात एक विजेसारखी जाणीव उभी राहिली. त्याला कधीच ओळखलं नाही, पण देव त्याच्या समोरच बसला होता. आणि तेव्हा त्याला पहिल्यांदा समजलं, देव चमत्काराने ओळखता येत नाही. देव तेजस्वी रूपाने ओळखता येत नाही. देव फक्त अनुभूतीने ओळखला जातो. तो साधू कोण होता? एक संत? एक तपस्वी? एक देवदूत? की स्वतः देव? हा प्रश्न कायम अनुत्तरित राहिला. पण आता त्याला उत्तराची गरज नव्हती, कारण उत्तर बदलून रूपांतर झालं होतं. त्याच्या मनातला शोध संपला होता, कारण शोधणारा स्वतः बदलला होता. त्या दिवसानंतर राजेंद्राचं जीवन पूर्णपणे बदललं. संपत्ती होती, पण गर्व नव्हता. लोक होते, पण अपेक्षा नव्हत्या. जीवन होतं, पण धडपड नव्हती. आता त्याच्या चेहऱ्यावर सहनशीलता, शब्दांत करुणा आणि नजरेत शांत गहराई होती. लोक आता त्याच्याकडे उत्तरांसाठी येऊ लागले आणि तो कोणताही उपदेश देत नसे, फक्त एक वाक्य म्हणत असे, देव मिळतो शोधण्यात नाही, देव मिळतो स्वीकारण्यात. म्हणून एक सत्य लक्षात ठेवा, देवाला पाहण्यासाठी डोळे लागत नाहीत, देवाला अनुभवण्यासाठी हृदय लागतं.
आणि हृदय शांत होतं जेव्हा आपण अपेक्षांपासून मुक्त होतो. देव कधीच दूर नसतो, तो अगदी साध्या रूपात आपल्या आसपास असतो. कधी एखाद्या व्यक्तीमध्ये, कधी एखाद्या घटनेत, कधी शांततेत आणि कधी वेदनेत. देवाला शोधण्यासाठी तुम्हाला जग फिरावं लागत नाही. देव तिथेच सापडतो जिथे मन नम्र होतं, अहंकार मावळतो आणि आत्मा ऐकायला तयार होतो. तर मित्रांनो, या कथेत तुम्हाला तुमचा एक छोटासा अंश, तुमची वेदना किंवा तुमचा शोध दिसला असेल, तर आजच या क्षणी मन शांत करा आणि स्वतःला विचारा, मी देवाला शोधतो आहे की देव मला शोधतो आहे? आणि हो, जर तुम्हाला अशा आध्यात्मिक विचार बदलणाऱ्या कथा पुढे ऐकायच्या असतील तर सबस्क्राईब करा, कारण पुढच्या कथेत आपण शोधणार आहोत कर्म, नियती आणि आत्म्याचं अदृश्य नियमचक्र. तोपर्यंत शांत रहा, जागरूक रहा आणि लक्षात ठेवा, देव दूर नाही.